कुणी काम आम्हाला घरातली बारीक चारीक झार आम्ही करतो रांगातल्या कामाला पण आणि सुट्टी असली की घरचे काम सरकार आता मोठ्या मुलांना पगार सुरू करणार आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोके हँग झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर आम्हाला पगार सुरू करा आम्हाला खर्चा बांधायला पैसे लागते आम्हाला खर्चा बांधायला पैसे लागते सर्वांनी बारीक सारीक लडकर आणि मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मोठाल्या मुलांना पगार मोठाल्या माणसांना पगार लेकीला पगार सुनाला पगार मग तर काय सगळ्यांनाच पगार

नाही या जगात आईबापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझे अनुभव विचार थांबवतो